नमस्कार. आजपर्यंत तुम्ही मला भरपूर प्रतिसाद दिलात, बऱ्याचशा माझ्या रील्स तुम्ही बघितल्यात आणि तुमचा बराचसा प्रतिसाद मला आलेला आहे. मी आज तुमच्यासमोर एक वेगळा विषय मांडणार आहे. बारस हा विषय वेगळा तुमच्याकडे मांडणार आहे. आजपर्यंत मी बारस हे नाटक फक्त ऐकलं होतं, पण तेच आज बारस म्हणजे काय हे तुम्हाला आज प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे. थोड्याच वेळात तुमच्यासमोर बारस हा विषय मी मांडणार आहे. धन्यवाद.
मोरया. माझा मोरया. भाद्रपद चतुर्थीला गणपती माझा उंदरावर बसून बाहेर पडला. उंदराचा पाय लटका पडला, गणपती पडलं.